विवान म्हटला की CCTV कॅमेरे आहेत म्हणून सत्य बाहेर येणारच आहेत आता पुढे, आणि डॅनियल कोणाबरोबर होता हे सगळं समोर येईलच. हे बोलताना विवानने थेट टीना आणि तिच्या आईकडे पाहिलं. टीना चिडून बोलली, काय म्हणायचं आहे तुला विवान? तू आम्हाला का बघतोयस? एक तर तुझ्या बायकोने इथे येऊन आमच्या पार्टीचं वातावरण खराब केलं, वर आमच्याच पाहुण्यांवर आरोप करतोय. चला ते सगळं विसरूया, पण दुसरी गोष्ट, जर आम्ही थोडंफार आधार देतोय तिच्या वाटेला तरी तू आमच्यावरच संशय घेतोय, आणि आम्ही गप्प आहोत याचा अर्थ असा नाही की तू सगळ्यांनाच बेइज्जत करशील. मागून एक मुलगा म्हणाला, आम्हाला तर काही बेइज्जती वाटली नाही. विवान बरोबर बोलतोय. ज्यानेही हे केलं त्याला याहून मोठी शिक्षा मिळायला हवी, मग ती आपल्यातीलच कोणी का असे ना. टीनाची आई तिच्याजवळ येऊन कुजबुजली, डार्लिंग, आपण असे बोलत राहिलो ना तर अडकू. असं भासव की आपल्याला काहीच माहितीच नाही, नाहीतर याचे हुशार मित्र आपल्यालाही अडकवतील. अजून टीना काही बोलणार होती तेवढ्यात पोलीस पोहोचले. पोलीस सर्वप्रथम डॅनियलला अटक करण्यासाठी आले होते. त्यानंतर ते थेट विवानकडे आले. I am really sorry mister Vivaan, तुम्हाला थोडं थांबावं लागलं, त्याबद्दल दिलगीर आहोत. आम्ही शक्य ते सर्व काही करू जेणेकरून या गुन्ह्यामागे ज्याचा हात आहे त्याला पकडता येईल. आणि हो, ह्यालाही म्हणजे डॅनियललाही आम्ही सोडणार नाही, तो जेलच्या मागेच राहील. विवान हळू आवाजात म्हणाला, thanks officer. तेवढ्यात ऑफिसर म्हणाले, मिस्टर विवान, एकदा तुमच्या पत्नीशीही थोडी चौकशी करावी लागेल, म्हणजे आम्हाला अधिक माहिती मिळेल. हे ऐकताच कोयल विवानच्या गळ्यात पडली. नाही प्लीज विवान. पण विवानने हातानेच नकार दिला. त्याला समजलं की कोयल अजूनही खूप घाबरलेली आहे, म्हणून तो तिच्यापासून थोडा लांब गेला. कोयलचा श्वास अजूनही जोरात चालू होता. ऑफिसर विवानला म्हणाले, मिस्टर विवान, तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही. ही केस आता आमच्या ताब्यात आहे. पहिल्यांदाच असं घडलं आहे की रॉयल खानदानाच्या कुठल्या तरी सदस्यावर अशी वेळ आली आहे, पण यापुढे असं होऊ नये म्हणून आम्ही जीवपणाला लावून काम करू. तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही सगळ्या गेस्टची चौकशी करू. त्यांची लिस्ट तुम्ही आम्हाला द्या. बाकी CCTV footage आणि काही क्लूज मिळतीलच, पण खरी व्यक्ती समोर येईल. टीना आणि तिच्या आईचं रक्त साचून गेलं होतं, कारण त्यांना माहीत होतं की जर CCTV footage बाहेर आली तर शेवटचं कोयल त्यांच्यासोबतच होती आणि डॅनियलही त्यांच्याशीच बोलत होता. टीनाची आई म्हणाली, मिस्टर, हे काय चाललंय? आमचंही घर आहे, आमचीही काही प्रायव्हसी आहे आणि आमचे गेस्ट कोणतेही स्टेटस नसलेले लोक नाहीत जे रस्त्यावरून चालत आलेत. त्यांच्याशी अशा प्रकारे चौकशी करणे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचं CCTV footage आम्ही कोणालाही दाखवणार नाही. ऑफिसरला आता त्या आई मुलीवर संशय यायला लागला, त्यामुळे त्याने त्यांच्याकडे संशयाने पाहत म्हटलं, मिस टीना, आम्ही कधीही असं म्हटलं नाही की हे फुटेज सर्वांसमोर दाखवलं जाईल. हे फुटेज फक्त मी पाहणार आहे आणि माझ्याकडे त्याची परवानगी आहे. त्यामुळे तुम्ही काहीच म्हणू शकत नाही. आणि thanks हे सांगण्यासाठी की हा हवामहल तुमचा आहे, कारण आता माझ्याकडे तुम्हाला प्रश्न विचारण्याचं कारणही आलं आहे. कारण समजण्यासारखी गोष्ट आहे की डॅनियल सहजासहजी त्या खोलीपर्यंत जाणार नव्हता. काहीतरी त्यालाही माहिती आहे. हे ऐकून टीना संतापली. ती ओरडली, what do you mean की आम्ही काहीतरी केलं आहे? जर हे घर आमचं आहे तर आम्ही काहीही करू. आणि तुम्ही दोन पैशांचे ऑफिसर, तुमची हिंमत कशी झाली माझ्याशी अशा पद्धतीने बोलायची? मी आत्ताच इथल्या कमिशनरला फोन करते आणि तुम्हाला सस्पेंड करून टाकते. आता त्या ऑफिसरलाही राग आला. तो म्हणाला, मिस टीना, मीच कमिशनर आहे आणि तुम्हाला ऑन ड्युटी पोलीस अधिकाऱ्याशी उद्धट वर्तन केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात येत आहे. ज्या क्षणी विवानला वाटलं की विषय हाताबाहेर जाईल, त्याला मध्ये यावं लागलं. I am sorry officer, कृपया तुम्ही निघा आणि या डॅनियलला इथून घेऊन जा. उरलेलं सगळं बोलणं माझ्या ऑफिसमध्ये येऊन करा. ऑफिसरला सुद्धा समजलं होतं की टीनासोबत वाद घालणं योग्य नाही, पण आता त्याचा संशय फक्त दोन लोकांवर होता, टीना आणि तिची आई. आणि त्याला चांगलंच माहीत होतं की हे प्रकरण कसं हाताळायचं. पोलिसांनी डॅनियलला उचललं आणि घेऊन चालले, पण डॅनियल जाता जाता कोयलजवळ थांबला. कोयल घाबरून मागे सरकली, पण विवानने तिला घट्ट धरलं. त्याचा हात तिच्या हातात होता. डॅनियलने विचित्र नजरेने कोयलकडे पाहिलं आणि हौसाने म्हणाला, किती दिवस सुकून राहशील ग? आज तर तू मला अजून भडकवलंस. जोपर्यंत तुला झोपवणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. तुझ्या या लोण्यासारख्या शरीराला मला चिरून टाकल्याशिवाय चैन नाही. तो अजून काही बोलायच्या आत विवानने त्याच्या नाकावर जोरदार घुसा मारला आणि पुन्हा त्याच्या डोक्यात राग सावरला. त्याने घाबरलेल्या कोयलला मागे केलं आणि डॅनियलला लाताबुक्क्यांनी मारू लागला. You bloody bastard, तुझी हिंमत कशी झाली पुन्हा हे बोलायची? एकदा मार खाल्ल्यावर तरी तू शहाणा नाही झाला. जिवंत सोडणार नाही तुला. तुझी ही घाणेरडी नजर तिच्याकडे वळूही देणार नाही आणि तुझ्या घाणेरड्या तोंडातून तिचं नावसुद्धा येणार नाही. विवान अगदी वेड्यासारखा मारत होता. तेवढ्यात पोलिसांनी त्याला आवरलं. सर, कृपया तुम्ही कायदा हातात घेऊ नका. आम्ही याला शिक्षा देऊ. कृपया शांत व्हा. त्याचे मित्रही त्याला जबरदस्तीने दूर नेत होते. यार, तू पागल झालायस का? तो मेला तर आपलंच नुकसान होईल. वहिनीला घेऊन चल, तिची काळजी घे. याला पोलीस धडा शिकवतील. तू शांत हो. विवानला कसंबसं डॅनियलपासून दूर केलं गेलं. त्याने घाबरलेल्या कोयलला घट्ट धरलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, शांत हो, तो तुला आता पाहूही शकणार नाही. मी आहे तुझ्यासोबत. कोयल विवानच्या छातीवर विसावली होती आणि विवान रागाने डॅनियलकडे नजर टाकत होता, जो आता पोलीस घेऊन जात होते. मागे टीना आणि तिची आई आपलीच निंदा करत होत्या. त्यांना वाटत होतं की डॅनियल एका रात्रीत कोयलला बदनाम करेल आणि मग टीना सहज विवानच्या आयुष्यात शिरू शकेल. पण इथे तर विवाननेच सगळा खेळ पलटवून टाकला होता. विवानने त्यांच्याकडे घुरून पाहिलं आणि कोयलला उचलून घेतलं.
तो एक नजर सगळ्यांवर टाकून पुढे निघून गेला. त्याचे गार्डसुद्धा त्याच्या मागे निघाले. इतक्यात टीना धावत त्याच्या मागे आली, पण गार्डने तिला थांबवलं. मॅडम, सर कोणाशीही बोलणार नाही असं म्हणाले आहेत. तुम्ही त्यांना भेटू शकत नाही. तुमची हिंमत कशी झाली मला थांबवायची? त्याचे मित्रसुद्धा गेले ना त्याच्यासोबत? हो मॅडम, पण जाताना सरांनी तुम्हाला पाहिलं आणि याचा अर्थ आम्हाला माहीत आहे. त्यांनी ठरवलं की त्यांना तुमच्याशी काही बोलायचं नाही. टीना घाईगडबडीत विसरली होती. हेच तर विवानचं तत्व होतं. तो जर कुणाकडे शेवटच्या क्षणी घुरून पाहतो तर गार्ड समजून जातात की त्या व्यक्तीपासून त्याला अंतर ठेवायचं आहे. विवान आणि कोयल दोघंही टीनाच्या घराबाहेर आले होते. विवानने गार्डला सांगितलं होतं की तो एकटाच राहू इच्छितो. त्याचे मित्र त्याला गुडबाय म्हणून आणि कोयलची काळजी घेण्यास सांगून निघून गेले होते. गार्डही आता फक्त विवानच्या गाडीच्या पुढे जाण्याची वाट पाहत होते. विवानने कोयलला हळुवारपणे पुढच्या सीटवर बसवलं आणि नीट सीट बेल्ट लावली. त्यानंतर स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि कोयलच्या बाजूला वळून पाहिलं. कोयल अगदी एखाद्या पुतळ्यासारखी शांत बसली होती. ती काहीच बोलत नव्हती. तिच्या आतला भीतीचा भाव स्पष्ट जाणवत होता, ज्यामुळे ती फक्त घाबरलेली होती. विवानने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि गाडी काळ्या लांब रस्त्यांवर धावू लागली. विवान रस्त्यावर कमी आणि कोयलकडे अधिक पाहत होता आणि कोयलला ते जाणवत होतं. विवान, मी आता बरी आहे, कृपया समोर पाहून गाडी चालवा, असं कोयलने म्हटलं. पण विवान काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने कोयलच्या ओठांवर आपली बोटं ठेवली आणि म्हणाला, माझ्या दुर्लक्षामुळेच आज तुझी ही अवस्था झाली आहे. जर तू माझ्यासोबत असतीस तर तो जनावर तुला इतकं काही करूच शकला नसता. हे ऐकून कोयल पुन्हा थरथरू लागली. विवानने ते जाणलं आणि हळूच सॉरी म्हटलं. तेव्हाच रस्त्याच्या कडेला एक आईस्क्रीमवाला उभा होता. विवान म्हणाला, अगं ऐक, आईस्क्रीम खाशील? कोयलला माहिती होतं की विवानने आजवर कधीच स्ट्रीट फूड खाल्लं नव्हतं. इतकंच काय तर तो अशा गोष्टींना स्पर्शही करत नसे आणि आता तो रस्त्यावरची आईस्क्रीम खाण्याची गोष्ट करत होता. तो व्यक्ती ज्याने लहानपणापासून 5 स्टार हॉटेल्स पाहिले होते. कोयल हसल्याशिवाय राहू शकली नाही. ती म्हणाली, राहू द्या, तुम्हाला नको त्रास. विवान थोडासा रागावून म्हणाला, आता इतकीही मोठी गोष्ट नाहीये. हो खरंय की मी बाहेरचं आईस्क्रीम खाल्लं नाहीये कधी, पण आज ट्राय करायला काय हरकत आहे? आईस्क्रीमवाला तर विवानला आपल्या जवळ येताना पाहूनच खुश झाला, कारण तो चेहरा विवान रॉयल होता जो सगळ्यांना माहीत होता. आणि का नसावा, ज्याच्या हॉटनेसवर मुली फिदा होत्या. कोयल हे सगळं मनातल्या मनात विचार करतच राहिली. तो आईस्क्रीमवाला आनंदाने 2 कोन देऊन गेला आणि विवानने आपल्या मागे असलेल्या गार्डला इशारा केला. त्याने गुलाबी नोटांचं एक बंडल त्या माणसाच्या हातात ठेवला. तो माणूस ते बंडल पाहून विवानला लाखो शुभेच्छा देऊ लागला. विवानने कोयलकडे प्रेमाने पाहिलं आणि म्हणाला, खायचं ना? कोयलने हळूच हसत उत्तर दिलं, हो.
मी तर खातच असते, तुम्ही ट्राय करा. आज पहिल्यांदाच विवान रस्त्यावर आईस्क्रीम खात होता, पण कोयलचे मन दुसरीकडे वळवण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. कोयलला आधीच समजलं होतं की विवानला बाहेरच्या गोष्टींमुळे ॲलर्जी होते, म्हणून तिने मुद्दामहून विवानच्या हातातून ती आईस्क्रीम घेतली आणि म्हणाली, द्या, हीही मीच खाणार, माझा फेवरेट फ्लेवर आहे हा. विवान बनावटी रागात म्हणाला, अरे मला तरी ट्राय करू दे. पण कोयलला माहिती होतं की तो खोटं बोलतोय, म्हणून मनात नसतानाही तिने ती आईस्क्रीम संपवली. विवानने पाहिलं की कोयलच्या ओठांवर थोडीशी आईस्क्रीम लागली होती. त्याने काहीही न बोलता तिला इशारा केला, पण कोयलला काहीच समजलं नाही. तेव्हा विवानने तिचा हात धरला आणि अचानक तिला स्वतःच्या जवळ ओढून घेतलं. कोयलचं हृदय जोरात धडधडू लागलं. विवानची जवळीक होतीच अशी धडधड वाढवणारी. विवानने आपली बोटं उचलली आणि कोयलच्या गुलाबी ओठांजवळची आईस्क्रीम एकाच वेळी साफ केली. आता त्याला तिचे नाजूक ओठ स्पर्शावेत असं वाटत होतं, पण तो असं काही करू शकत नव्हता. त्यामुळे तो भानावर आला आणि फक्त तिला पाहत राहिला. ओके, आता ठीक आहे, असं तो हळूच म्हणाला आणि पुन्हा गाडी चालवू लागला. कोयलला थकवा जाणवत होता आणि विवानच्या सानिध्यात तिला हळूहळू झोप येऊ लागली. काही क्षणांतच ती झोपेच्या मिठीत गेली. विवान सतत ड्राईव्ह करत होता, पण त्याचं लक्ष कोयलकडेच होतं. त्याने पाहिलं की झोपेत कोयलचं डोकं इथे तिथे हलत होतं. त्याने तिचं डोकं अलगद आपल्या खांद्यावर ठेवलं. आता कोयल पूर्णपणे निर्धास्त होऊन झोपलेली होती. विवानच्या डोक्यात पुन्हा त्या वाईट क्षणांची आठवण येऊ लागली आणि त्याला राग यायला लागला. त्याने गाडीचा वेग वाढवला, पण तो विसरून गेला होता की कोयलही त्याच्यासोबत आहे आणि ती झोपलेली आहे. गाडीचा वेग वाढताच कोयल परत घाबरू लागली. कदाचित ती एखादं वाईट स्वप्न पाहत होती. तिच्या तोंडून शब्द निघाले, विवान नको जाऊ. हा माणूस, विवान नको जाऊ. विवानचं हृदय चिरडलं. त्याने कोयलला आणखीनच आपल्याजवळ ओढलं, खूप जवळ. कोयलचं डोकं त्याच्या खांद्यावर होतं आणि त्याचा हात कोयलच्या कमरेभोवती घट्ट होता. काही झालं नाहीये, मी आहे ना तुझ्यासोबत. शांत हो कोयल, काही होणार नाही, असं म्हणत विवान हळूहळू तिच्या कमरेवर हात फिरवत होता. कोयलने घाबरून विवानची शर्ट उघडली. विवानने तिला अजूनच घट्ट जवळ घेतलं, जणू तो तिला स्वतःमध्ये सामावून घ्यायला निघालाय. कोयलही त्याच्याजवळ शांत झाली होती. आता ती निवांत झोपली होती आणि विवानचा हात अजूनही तिच्या कमरेवर गोल गोल फिरत होता. विवानच्या डोक्यात विचारांचे काहूर सुरू होतं. डॅनियलने कोयलसोबत असं का केलं? कारण विवानची कोणाशी अशी वैर नव्हती की बदला घेण्यासाठी असं काही करावं. शिवाय रॉयल्सबद्दल सगळ्यांना माहिती आहे, कोणीही त्यांना इजा करण्याआधी हजार वेळा विचार करतो. पण हे मात्र विवानच्या लक्षात येत नव्हतं. आणखी एक गोष्ट जी कोयलने त्याला सांगितली होती, ती व्यक्ती कोयल आणि विवानचं नातंही जाणून होती, जी काही साधी गोष्ट नव्हती. कारण हे नातं कोयल आणि विवानशिवाय कुणालाच ठाऊक नव्हतं, त्यांच्या घरच्यांनाही नाही. पण एक व्यक्ती होती जिने हे जाणलं होतं, टीना. ना इच्छाही नसताना विवानच्या मनात टीनाबद्दल संशय येऊ लागला होता.
विवान आणि कोयल घरी पोहोचले. कोयल अजूनही लहान मुलासारखी विवानच्या खांद्यावर झोपलेली होती. विवानने गाडी पार्क केली आणि कोयलला हलक्याने उचलून आपल्या कुशीत घेतलं. ती अजूनही शांतपणे विवानच्या छातीवर डोकं ठेवून झोपली होती. विवान अजिबात इच्छित नव्हता की कोणीही कोयलला अशा अवस्थेत पाहावं. तिला थोडाफार नशा होता, जी औषधांमुळे आली होती आणि कोयल सध्या अशा स्थितीत नव्हती की कोणाशी काही बोलू शकेल. विवान तिला मागच्या दरवाजाने घरात घेऊन गेला, पण अलिशा मात्र ह्याच संधीच्या प्रतीक्षेत होती की कधी कोयल आणि विवान येतील आणि ती त्यांच्यावर टोमणे मारेन. अलिशाने बघितलं की विवान कोयलला उचलून नेत होता, तेही मागच्या दरवाजाने. ही गोष्ट तिच्यासाठी फार खास होती, पण आता ती काहीच करू शकत नव्हती. आणि केलं असतं तरी काय, तिला विवानचा राग माहिती होता. तो तिथेच बेइज्जत करून टाकला असता. म्हणून अलिशा न बोलता आपल्या खोलीत परत गेली, सकाळची वाट पाहत. दुसऱ्या बाजूला विवानने खूप प्रेमाने कोयलला बेडवर झोपवलं आणि तिच्यावर ब्लँकेट ओढून दिलं. पण त्याला हेही माहीत होतं की कोयलला अशा अवस्थेत झोपवणं योग्य नाही. ती खूप जड पोशाखात होती आणि त्यामुळे तिला नीट झोपही लागणार नव्हती. म्हणून विवानने तिला हलकेच उठवायचा प्रयत्न केला. तो हळूच तिला स्पर्श करत म्हणाला, कोयल उठ ना, कपडे बदल, चल. पण कोयल तर गाढ झोपलेली होती, जणू संपूर्ण दिवसाचा थकवा सगळा विसरून झोपली होती. विवानने खूप प्रयत्न केले आणि शेवटी तिची थोडीशी डोळ्यात झोपलेली नजर उघडली. तिचे डोळे खूप लाल झाले होते. उठलंही जाऊ शकत नव्हतं. विवानने तडफडत मनाने म्हटलं, प्लीज उठ, उठून चेंज कर आणि मग झोप. पण कोयलला शुद्ध नव्हती. पण कोयल कोणती मॅच्युअर मुलगी नव्हती जी काही समजणार नाही. तिला समजले होते की विवान काय सांगू इच्छितो. कोयलने खूप हिंमत करून आपले डोळे उचलले आणि जशी ती उठली ती परत खाली पडणार होती. विवानने तिला पकडले. आरामात, काय करत आहेस? हळूहळू चल, ध्यान ठेव. कोयलने तुटलेल्या आवाजात म्हटले, प्लीज विवान, मला नाही होणार, मला असंच झोपू दे प्लीज. पण त्याला माहीत होते की अशा भारी कपड्यात आरामदायक झोप येणार नाही त्याला. आता तेव्हाही रात्रीचे 2 वाजले होते आणि यावेळी तो ईशाला देखील बोलवू शकत नव्हता. विवानने कोयलला बेडवर बसवले आणि तिला पाहून म्हणाला, Koyal, if you don't mind I. तो अजून काही बोलणारच होता पण कोयल बेशुद्ध होऊन परत पडली. आता विवान तणावात होता आणि हो, ईशा देखील झोपलेली असेल, कोणी बेड नाही असेल, आईला बोलावू शकत नाही, काय करायचं? Oh God, please help me. आणि कदाचित देवाने त्याचे ऐकले होते. त्याच्या दरवाजावर ठोकून आवाज आला. त्याने दरवाजा उघडला आणि समोर ईशा 2 कॉफीच्या कपांसह उभी होती. कसा आहेस भैया, पार्टी कशी झाली?
तुम्हाला माहीत आहे ना, जेव्हा तुम्ही वहिनीला घेऊन येत होतात तेव्हा मी समजले होते की वहिनी झोपल्या असतील आणि तुम्ही त्यांना गोदीत घेत आलात. मी माझी कॉफी बनवत होते म्हणून विचार केला की तुम्हा दोघांसाठी देखील आणते. I hope me disturb केलं नाही. ईशा एकाच श्वासात सगळं बोलून गेली. विवान ताबडतोब म्हणाला, ईशा तू एकदम योग्य वेळी आलीस. एक काम कर, कोयलचे कपडे चेंज कर. पण ईशाचा हसऱ्या चेहऱ्यावरून विवानला समजले की ती काय विचार करत आहे. ॲक्च्युअली मला एक महत्त्वाचा फोन कॉल करायचा आहे आणि तो खूप आवश्यक आहे आणि कदाचित त्याच्यात उशीर होईल आणि कोयल अशी झोपू शकणार नाही. प्लीज माझी मदत कर. ईशा थोड्याशा शंकेने त्याला पाहून डोकं होकारात हलवते आणि ती आत गेली. ईशाने जेव्हा पाहिले की कोयलच्या गालावर अश्रू वाढले होते आणि ती थोडी कापली होती, तिला समजले की नक्कीच पार्टीमध्ये काहीतरी घडलं आहे. अन्यथा कोयल हसणारी गोड मुलगी अशी का रडेल? पण त्या क्षणी तिला शांत राहणं योग्य वाटलं. ईशाने लाईट बंद केली आणि कोयलचे कपडे चेंज केले आणि कोयलला पाहून म्हणाली, वहिनी, I am 100% sure, नक्कीच ते टीनाचं काम असणार ज्यामुळे तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. मी खात्रीने सांगते की जर यामध्ये ती टीना थोडंसं पण दोषी असती तर मी तिला ठार मारले असते. तितक्यात विवान देखील आला. भैया, मी वहिनीचे कपडे चेंज केले आहेत, पण मला वाटते आणखी काही बदल करण्याची गरज आहे. विवानने अनोळखीपणे ईशाला पाहिलं. काय? तुमचं डोकं, ईशा बोलली. व्हॉट? विवानने ईशाकडे पाहिलं. हो भैया, वहिनीच्या चेहऱ्यावर जी अश्रूंची रेघ आहे ना, मला माहीत नाही ती का आहे, पण जर ती त्या टीनामुळे आली असेल जिला तुम्ही कधी काळी तुमचं प्रेम म्हटलं होतं, तर मी खरंच सांगते माझ्या हातून ती वाचू शकणार नाही. मग तुम्ही वाचवत फिरा तुमच्या त्या नकचडीला. भैया, तुमची पसंत आम्ही डोळ्यांवर ठेवली होती, कारण तेव्हा तुमच्या आयुष्यात लग्न नावाचं बंधन नव्हतं. पण आता तुम्ही कोणाचा तरी नवरा आहात. तिच्या घरच्यांनीही काहीतरी विचार करूनच तुम्हाला आपली मुलगी दिली आहे. असं नाही ना की तुम्ही तुमच्या जुन्या गर्लफ्रेंडमुळे तिची बेइज्जती करत फिरा. आणि दुसरं म्हणजे कोयल वहिनी खूपच मासूम आहे. त्यांच्या जागी दुसरी कुठली मुलगी असती तर कधीची सगळ्यांना सांगून टाकले असते, कुठेतरी दुसरीकडे जाऊन तक्रार केली असती, कदाचित त्याहूनही वाईट केलं असतं. पण तिने काही नाही केलं. आपल्या फॅमिलीत सुद्धा काही बोलली नाही. भैया जरा विचार करा, ती पण कुणाची तरी लेक आहे. आपलं सगळं मागं टाकून फक्त तुमच्यासाठी इथं आली आहे. आणि भैया, कदाचित तुम्हाला माझं बोलणं वाईट वाटेल, पण खरी गोष्ट ही आहे की वहिनी तुमच्या लायकीची नाही, तर तुम्ही वहिनीच्या लायकीचे नाही. तिला असा कोणीतरी मिळायला हवा होता जो तिला खरं प्रेम करेल, जो तिच्यासाठी जगेल. पण तुम्ही लग्नासारख्या पवित्र बंधनात अडकूनही तुमच्या त्या टीनाला नाही सोडलं. आणि जसं तुमची इच्छा नव्हती या लग्नासाठी तसं वहिनीचीही इच्छा नव्हती, पण तरीसुद्धा ती हे नातं मनापासून निभावत आहे, तुमच्यासारखी नाही. जर हेच एखादी स्त्री करत असती तर लगेच तिच्या कॅरेक्टरवर प्रश्न उभे राहिले असते, पण हेच एखादा पुरुष करत आहे तर तो बरोबर आहे का?
तो आपली वचनं पाळतोय का? This is not fair भैया. अजून वेळ आहे, सावरून जा, नाहीतर नंतर उशीर होईल. आणि यापुढे जर तुमच्या त्या टीनामुळे माझ्या वहिनीच्या डोळ्यात एकही अश्रू आला ना तर लक्षात ठेवा, तुमची एक बहीण होती ते विसरून जा. हे सगळं बोलून ईशा थांबलीच नाही, ती सरळ निघून गेली आणि विवान फक्त त्या दरवाजाकडे पाहत राहिला जिथून ईशा नुकतीच गेली होती. तर यानंतर काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.